तीन प्रकारच्या बँक प्रकार खाते बंद करण्याचे निर्देश दिले आरबीआयच्या नव्या नियमानुसार तीन प्रकारचे खाते बंद होणार आहेत या खात्यांमध्ये तुमचं खातं तर नाही ना हे पहा पहिलं खातं आहे डोरमेंट अकाउंट डोरमेंट अकाउंट म्हणजेच असं खातं ज्यामध्ये दोन वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक काळापासून कोणतेही व्यवहार झालेले नाही अशा अस्थायी स्वरूपात बंद असलेल्या अकाउंटचा वापर हॅकर्स प्रामुख्याने करतात अशी खाती त्यांच्यासाठी परवानीत असतात अशा बँक अकाउंटचा वापर करून हॅकर्स बँक खातेधारकांची फसवणूक करतात किंवा बँकेचीही फसवणूक करतात त्यामुळे अशी खाती बंद करण्याचा निर्णय आरबीआयने घेतलाय दुसरं खातं आहे असक्रिय बँक खातं बँक बँक देखील अनेक मध्ये असतात काही कालावधीसाठी व्यवहार झालेले असतात आणि त्यानंतर त्या खात्यावरील व्यवहार बंद होता। बंद होतात असे असक्रिय खाते करण्याचा निर्णय घेणार आहेत तिसरं खातं आहे ते म्हणजे झिरो अनेक खात्यांमध्ये गेल्या काही काळापासून झिरो बॅलेन्स आहे ज्या खात्यामध्ये एक रुपयाही जमा केला गेलेला नाहीये अशा शून्य बचत असलेल्या खात्यांवरही ने गडांतर आणण्याचा निर्णय घेतलाय सरकारच्या विविध योजनांसाठी लाभार्थी

खात असेल तर ग्राहकांनी काळजी घेण्याची गरज आहे बँक खात दोन वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक काळापासून बंद असेल तर तातडीने केवायसी करून घेण्याची गरज रेटे केवायसी करून घेण्याची गरज आहे खातेधारकांनी वेळोवेळी आपल्या बँक खात्यांची केवायसी पूर्ण ही गरजेचं आहे आरबीआयच्या नव्या नियमांनुसार तुमचं खातं बंद होणार नाही याची काळजी घेण्याचीही गरज आहे खात्यावर रक्कम शिल्लक असणं हे देखील सर्वात अधिक महत्वाचं आहे खातेधारकांना आपल्या बँक खात्याबद्दल काही शंका असल्यास त्यांनी बँक शाखेला भेट देण्याची सूचना देखील करण्यात आली आहे